दिसावा. बोला राणी सरकार, आज काय आज्ञा आमच्यासारख्या पामराला? शेतात तासाभरात भेटताच नितीश तिला विचारतो. पामर? आणि तेही तुम्ही? ती आश्चर्याने बोलते. अहो, त्या पामरालाही लाज वाटेल असे जर पामर असतील. ती हसत बोलते. अरे, असं काय आम्ही केलंय की तुम्ही आम्हाला पामर समजत नाही? आम्ही बिचारे. तो उगाचच नाटकी सूर लावून. पामर काय बिचारे काय, आज नक्की तुमचाच चेहरा आरशात पाहून आलाय ना? ती म्हणते. म्हणजे म्हणायचं काय तुला? काय केलं तर आम्ही ते तरी सांगा की. आपण राणीसाहेब आम्हाला पामर गरीब समजत नाही. आणि बाय the way, आरशात आम्ही रोज तुम्हालाच पाहतो आमच्या गरीब. तो तिच्या दोन्ही खांद्यावर हात टाकत बोलतो. अहो काय करताय, रानात आहोत आपण. ती त्याचे हात काढण्याचे निष्फळ प्रयत्न करते आणि ॲज युजल तो अजूनच आपले हात तिच्या खांद्यावर घट्ट रोवतो. हेच चावटपणा आजकाल वाढलाय तुमचा आजकाल. आणि अक्कासाहेब, वहिनीसाहेब व भैयासाहेब यांना कळाल्यापासून तर काय हवेतच असतं आजकाल. ती थोडं लाडीक पण रागीट स्वरात बोलते. चावटपणा अजून पाहिलाय कुठे राणी सरकार अजून तुम्ही आमचा? तो डोळा मारत मिश्किलपणे बोलतो. त्याचं ते हावभाव आणि बोलणं ऐकून तिच्या काळजाचं पाणी पाणी होत असतं. बस ना, अजून किती जीवाला घोर लावणार? आधीच खूप त्रास देताय तुम्ही राणी सरकार. तो तिचा झुकलेला चेहरा आपल्या अंगठ्याने वर करत म्हणतो. ती त्याच्या नजरेत पाहते. त्याची ती नजर उफ होतं तिला आणि परत तिची नजर खाली. तेरी झुकी नजर नेहमी काळजावर वार करून जाते राणी. हमें तुमसे इश्क नहीं मोहब्बत है कह जाती. आपली ही रोमरोमात शहारलेली प्रत्येक नसही. तो परत तिची नजर वर करून चारोळ्या म्हणतो आणि मग तिच्याकडे पाहून इशारा करतो कशी वाटली म्हणून. ती आपल्या ओठांचा चंबू करून फ्लाइंग किस करते आणि तीन बोटांनी छान म्हणते. आज शेरो शायरी, तेही हिंदी मराठी मिक्स करून, काय इरादा आहे? तिचा सवाल. यहाँ आने से पहले इरादा तो नेक था हमारा जाने मन. आपसे नजरें क्या मिलाई हमने, तो बस इश्कबाजी का भूत चढ़ गया हमसे. तो त्याच अंदाजात तिला जवाब देतो. त्यावर ती परत मरते. दोघंही परत नजरेत विसरून जातात की ते इथे कशासाठी आले आहेत.
मी ज्या कामासाठी बोलवलं आहे ते बोलू आता? तो तिच्याजवळ सरकत गालापर्यंत आलेला पाहून ती भानावर येत बोलते. ती मागे अचानक शिरल्याने त्याचा हिरमोड होतो. काय यार तू, आज मौका था, दस्तूर था तेरे करीब आने का. तो तोंड पाडत बोलतो. हे हे हेच, ती त्याच्या चेहऱ्यावर बोट नाचवत. हेच तायडीने करू नका म्हणून सांगितलं आहे, ती म्हणते. काय यार तुझी तायडी पण, तो त्रासून बोलतो आणि तो परत तिच्याकडे चमकून पाहतो. तायडी बोलल्या म्हणजे? तुला म्हणायचं आहे की तायडीला आपल्याबद्दल माहीत आहे? तो जरा घाबरतच बोलतो. हम्म, ती मानेनच होकार देते. ओ शिट, मग आता? तो डोक्यावर हात मारत. आता काय? काहीच नाही, ती हसत. अगं ये, तायडी म्हणजे तुझी बहीण, तो बोलतो तशी ती हो मध्ये मान हलवते. त्यांना आपल्याबद्दल, तो तिच्याकडे व त्याच्याकडे हात करत, आपल्याबद्दल कळालं आहे असं म्हणालीस ना आता? ती परत हो मध्ये मान हलवते. तिला हसू येत होतं त्याचा तो घाबरलेला चेहरा पाहून. आणि तरीही तू हसत आहेस? तो मात्र त्रासून. हो, मी हसत आहे कारण तुमचा चेहरा पाहून, ती हसतच बोलते. तसा तो भॉट करून चेहरा त्रासलेला करतो. तुम्ही आधी शांत व्हा, ती त्याला कुल करत बोलते. शांत काय बसायला सांगत आहेस? आता मरणाची वेळ आली आहे, तो तिच्यावर चिडत. अहो किती प्रेशर घेताय? त्याच्या संगतीत राहून बरेच इंग्रजी शब्द शिकली होती ती आता. मी काय म्हणते ती नीट ऐका तरी, ती म्हणते. बोल लवकर. तोही. अहो तायडीचा आपल्या प्रेमाला होकार आहे हेच सांगायला मी बोलावलं होतं आत्ता. ती एका दमात सगळं बोलून जाते ताकी परत ह्याचं प्रेशर वाढायला नको. काय? तो आनंदाने ओरडतो आणि जागीच उडी घेतो. तुझ्या घरच्यांचा होकार आहे? वाव यार, ऑसम न्यूज दिली तू. तो तिच्या गालाचा गालगुच्छ घेत बोलतो. काय ते? ऑसम न्यूज हा नवीन शब्द ना मॅडमसाठी, त्यामुळे तशी रिॲक्शन. अगं म्हणजे भारी बातमी, तो बोलतो. आता एवढं तरी त्याला ती कशावर कोणत्या शब्दावर काय रिॲक्ट करते हे समजायला लागलं होतं. अच्छा, ऑसम न्यूज म्हणजे भारी बातमी, ती स्वतःशीच 2-3 वेळा बोलते. ते जाऊ दे ग. तो तिला त्या आंब्याच्या झाडाखाली बसवतो आणि स्वतःही तिच्या मांडीवर डोकं ठेवून पडतो. किती भारी आहे ना, तुझ्या घरी आपल्या प्रेमाला होकार आहे ते, तो तिच्या हातात आपले हात गुंफून म्हणतो. हो, मला तर तायडीने विचारलं तेव्हा धडकीच भरली होती की काय सांगू. ती कालचा प्रसंग आठवत.
काय झालं होतं तुमचं बोलणं? नीट सांग ना. तो नीट सावरत बसून पण हातातला हात अजूनही काढला नव्हता. ते का तिने आपल्याला एकत्र पाहिले होते, तुम्ही सोडलं होतं ना घरापाशी ते. असं बोलून ती सगळा संवाद त्याला जशाच्या तसा त्या दोघींना सांगते. म्हणजे त्यांनी आपल्याला आधीही पाहिलं होतं आणि तरीही त्यांनी कधीच विचारलं नाही याबद्दल. त्याला आश्चर्य वाटलं. कदाचित मला वाटतं तिने पाळत ठेवली असेल आपल्यावर आणि मग काल विचारलं असेल. तीही विचार करत म्हणते. खरं तर मला नाही पटत की त्यांनी याआधी आपल्याला पाहिलं असेल, कारण मग त्याच वेळी त्यांनी विचारलं असतं. पण त्या म्हणाल्या की त्यांनी पाहिलं तर पाहिलं, जाऊ दे, आता सगळं कळालं आहे त्यांना, आता कशाला टेन्शन. तो विचारात गर्क होऊन बोलत होता. नुसतं माहीत नाही तर आपल्या लग्नाला तिच्याकडून परवानगी आहे लंडन बाबू, ती हसत बोलते. खूप आनंदात होते दोघे. दोन्ही घरच्यांची निम्मी तर परवानगी मिळाली होती आणि त्याच आनंदात आपलं भविष्य रंगवत होते दोघे खूप जवळ बसून. मासाहेब तुम्ही आणि इथे? अचानक त्याला कुणाची तरी चाहूल लागली म्हणून त्याचं वर लक्ष गेलं तर त्याच्या मासाहेब होत्या. इथे काय करताय तुम्ही नितीशराव? मासाहेब. आवाजात राग स्पष्ट दिसत होता. त्यांना पाहून काऊच्या शरीराचा कंप पावत होता, तर आतून थोडा का होईना घाबरलेला नितीश रागाने त्यांना पाहत होता. आम्ही इथे सहज गप्पा मारत बसलो होतो. खाली मान घालतच पण काऊचा हात घट्ट पकडत तो बोलतो. काऊ घाबरली आहे हे त्याला कळालं होतं. काऊ म्हणजे कावेरी, तुम्ही रावसाहेब यांच्या कन्या ना? त्या नितीशरावांचं बोलणं पूर्णपणे इग्नोर करत काऊकडे पाहत तिला विचारतात. ती फक्त मानेनच हो बोलते. बाबांना सांगा तुमच्या, उद्या आम्ही तुमच्या घरी येतोय लग्नाची बोलणी करायला, तुमची व आमच्या नितीशरावांची. त्या बोलतात तसंच चमकून दोघं एकमेकांकडे पाहतात आणि मासाहेबांकडे पाहतात. मासाहेब गालात हसत होत्या. दोघांना तर क्षणभर विश्वासच बसला नाही. मासाहेब बोलल्या ते, असं का पाहताय आम्हाला? आम्ही इतकंही वाईट नाही की मुलाचं सुख कशात आहे हे आम्हाला कळत नाही. कावेरी, जा तुम्ही, उद्याची तयारी करा. सकाळी 10 वाजता मोठ्यांबरोबर बोलणी करायला येतोय म्हणून रावसाहेबांना सांगा. आणि हो, तुम्हीही खोबऱ्याची वडी व कांदे पोहे बनवून ठेवा, तोपर्यंत आम्ही सहपरिवार येतोच. मासाहेब बोलल्या तशी ती खुश होऊन त्यांच्या पाया पडते आणि चालायला लागते, विचार करत की लवकरच आपलं आणि नितीशजींचे लग्न होणार या स्वप्नातच. तर इकडे नितीशलाही खुशीपेक्षा आश्चर्य जास्त वाटत होतं की यांनी इतक्या सहज होकार कसा दिला, तेही काही ड्रामा न करता.
नितीशराव, लवकर आटोपून घरी जा, आम्हाला बोलायचं आहे तुमच्याशी. त्याच्या खांद्यावर हात ठेवून त्या बोलल्या आणि आल्या पावली निघूनही गेल्या. त्याचं काहीही न ऐकता. जरा वेळाने तो घरी आला. मासाहेब घरी होत्याच, शिवाय त्यांच्याबरोबर घरातील बाकीचे सदस्य होतेच. आबासाहेब तेवढे बाहेर गेले होते, जे 2 दिवसांनी परतणार होते. या नितीशराव. नितीशला आल्याचं पाहून मासाहेबांनी हसून स्वागत केलं. खरं तर त्यांचे वागणे आज घरातल्यांना वेगळेच भासत होते. तो येईपर्यंत त्यांनी आज खास स्वतः स्वयंपाक केला होता, तोही नितीशरावांची आवड अक्का आजींना विचारून. आताही त्यांचे हे वेगळं रूप सगळ्यांना गोंधळात पाडत होतं. नितीश आत येऊन सोफ्यावर बसताच मासाहेबांनी त्याच्या व कावेरीच्या नात्याबद्दल सांगितलं, जे काहींना माहीत होतं काहींना नाही. आणि हेही सांगितलं की उद्याच रावसाहेब यांच्या घरी जाऊन मागणी घालायला जात आहोत म्हणून तयार राहा, 10ला आवर्जून असं सांगून त्या आपल्या खोलीत निघून गेल्या. कुणालाच आधी 5 मिनिटे तर काहीच समजलं नाही की त्या काय बोलल्या, पण नंतर सर्व भानावर आले तेव्हा आधी विश्वास न बसलेले सर्वजण जाऊ दे, महत्वाचं सध्या कावेरी व नितीशरावांचं आपल्या लग्न आहे, सो ते आपण एन्जॉय करू असा ठराव पास करून सगळे धतर धतर करून नाचायला लागले. खास करून त्याची धाकटी बहीण सोनम व धाकटा भाऊ निलेश. दादाचं लग्न दादाचं लग्न असं ओरडतच. अक्का आजी व भैयासाहेब यांना जरा टेन्शन आलं होतं, पण ते टेन्शनही धुळीस मिळतं, कारण सोनम व निलेश त्यांना नाचायला भाग जे पाडतात. काऊसुद्धा आपल्या स्वप्नात हरवत घरी जाऊन मासाहेब जे बोलल्या ते आपल्या तायडीला सांगते. त्यांना खूप आनंद होतो. दुसऱ्याच दिवशी दोघींची धावपळ सुरू होते, कारण नाश्ता, कांदा पोहे, चहाबरोबर नारळाची बर्फी काऊला एकटीलाच बनवायची होती आणि पूर्ण फॅमिली येणार म्हणजे सगळंच जास्त बनवायला लागणार होतं. त्यामुळे दोघीही सकाळी 4 वाजल्यापासूनच झटत होत्या किचनमध्ये. अजून त्यांनी रावसाहेब यांना काहीच सांगितलं नव्हतं, कारण रावसाहेब रात्री मुक्कामाला शेतात गेले होते पिकांमध्ये पाणी सोडायला. ते सकाळी 9 पर्यंत आलेच नव्हते अजून. या दोघींची तशी बऱ्यापैकी सगळी तयारी झाली होती. घर स्वच्छ धुवून चकचकीत केलं होतं, बर्फी तयार होती, थोडे पदार्थ एक्स्ट्राही करून ठेवले होते की कशात कमतरता राहू नये. पोह्यांची तयारी करून ठेवली होती. बस पाहुणे आल्याचं कळालं की काऊ परतणार होती आणि चहा तेव्हाच. रांगोळी काढून झाली होती. तायडीने मस्त मोठी काढली होती, जणू आज घरात दिवाळी होती. काऊ तिचं आवरायला गेली होतीच की बाबा आला.
अरे तायडे, हे काय रांगोळी वगैरे? ते आत भाज्यांची पिशवी ठेवायला आले आणि तायडीला बघून बोलले, बाबा बरं झालं तुम्ही आलात लवकर. अजून अर्धा तास आहे तर जा लवकर आणि आवरून घ्या तुमचं. खाटेवर नवीन सदरा सफेद रंगाचा आणि खराडी रंगाची पॅन्ट काढून ठेवली आहे, ती घालून बाहेर या, मग सांगते सर्व. ती आत ढकलतच त्यांना बोलते. तेही फक्त बर म्हणतात. या पोरींचं पण ना काय चालू असतं अशी बडबड करत ते आवरायला लागतात. थोड्याच वेळात ते आवरून येतात. आता सांगणार आहे का तू तायडे, कसली जय्यत तयारी चालू आहे तुमची? बाबा किचनमध्ये येत बोलतात. तर काऊ आधीच आलेली असते आत. मोरपंखी साडीत ती खूप गोड दिसत असते. बाबा तर तिच्याकडे पाहतच राहतो. आज तिने थोडा मेकअपही केला होता. काजळ लिपस्टिक लावून सीमाकडून जरा वेळ उधारी आणली होती. खूप झाक दिसताय आज तुम्ही दोघी. बाबांच्या डोळ्यात पाणी असतं, जणू ती सासरी चालली आहे असं त्यांना वाटत असतं. ते दोघींच्या डोळ्यातील काजळ हळूच बोटांना आपल्या लावत त्यांच्या कानामागे टीका लावतात. दोघेही त्यांना तशा बिलगतात. इतक्यात गाडीचे हॉर्न वाजतात. रावसाहेब कोण आहे बाहेर हे पाहतात तर शेलार फॅमिली पूर्ण आलेली, आबासाहेब सोडून. इकडेही त्याच्या घरी हीच तऱ्हा असते. सगळे त्याला चिडवत असतात. खूप गडबड चालू असते सकाळपासूनच. आणि फायनली 10 वाजता सगळे गाडीत बसून तिच्या घरी आलेले असतात. नितेश तर आज हवेतच असतो. रावसाहेब घरात नाही का बोलवणार? मासाहेब हसून दारातच खोळंबलेल्या रावसाहेब यांना बोलतात. तसं रावसाहेब भानावर येतात आणि त्यांचं स्वागत करायला पुढे जातात. इकडे लगेच आतमध्ये खलबले सुरू होतात. नितेश रावांना पाहून तायडी काऊला चिडवत असते आणि छान आहे तुझी पसंतीही आवर्जून बोलते. त्यामुळे तिला लाजल्यासारखं होतं. त्यात तोही तिच्या साडीला सूट होईल असा शर्ट घालून आलेला असतो. तिचा आवडता रंग मोरपंखी आहे हे तिने एकदा बोलून दाखवलं होतं आणि तेच ध्यानात ठेवून तो त्या रंगाचा शर्ट घालून आला होता, ज्यात अर्थात तो राजबिंडा दिसत होता. गोरा रंग असल्याने तो रंग खुलला होता त्याच्यावर. रावसाहेब, तुम्ही इतके का गोंधळून गेला आहात? जसं काय तुम्हाला माहीत नव्हतं की आम्ही येणार आहोत ते. आता आत घरात जाताना रावसाहेबांची उडालेली धांदल पाहून शेवटी मासाहेब बोलल्याच, तुम्हाला तुमच्या मुलीने सांगितले नाही का की आम्ही येणार आहोत? समोरून पाणी घेऊन येणाऱ्या काऊला पाहून मासाहेब बोलल्या. अक्कासाहेबांना ही रावसाहेब यांच्या वागण्याचं आश्चर्य वाटत होतं. रावसाहेब फक्त काऊकडे पाहतात.
ठीक आहे, मीच सांगते तुम्हाला. ते काऊच्या हातातील ट्रेमधला पाण्याचा ग्लास घेत बोलतात. त्याचं काय आहे ना, आमच्या नितीशरावांना तुमची कन्या आवडली आहे. त्या बोलतच असतात की त्यांना तायडी दिसते. खूप शालीनता असते तिच्यात, कामाचा उरेखही आहे हे त्यांना 2 सेकंदात कळतेही. मासाहेब म्हणजे मासाहेब असतात. त्यांची नजर घारीप्रमाणे तीक्ष्ण होती. काहीच सुटायचं नाही त्यांच्या नजरेतून. रावसाहेबांना मासाहेब काय बोलतात ते आता कळतं जेव्हा त्या तायडीकडे पाहत असतात. पण नेमका इथेच रावसाहेब यांचा गैरसमज होतो की ते तायडीला मागणी घालत आहेत. त्यांना खूप आनंद होतो, आपल्या पोरीचं भाग्य उजळले म्हणून. इकडे काऊ सगळ्यांना चहा पोहे देता देता नितीशलाही बिंदास पाहत असते. तशी ती बिंदासच असते आणि सगळे ओळखीचे असल्याने तर काय विचारूच नका. नेहमीप्रमाणेच अक्का आजीजवळ बसून गप्पा मारायला लागते. नितीश तर आज ठार वेडा झाला होता तिला या रंगात पाहून. तोही नजर चोरून चोरून पाहत होता आणि मॅडमचे चाललेले इशारे पाहून हाच लाजत होता. तिचं आपलं कशी दिसते, तुम्ही पण छान दिसता असे नॉर्मल इशारे करत होती त्याला. आणि हे सर्व नोटीस महासाहेब करत होत्या, जे त्यांना बिलकुल आवडलं नाही हे चेहऱ्यावरून दिसत होतं त्यांच्या अगदी साफ. हे काय, आज पिकॉक डे आहे का? दादानी त्याच रंगाचा ड्रेस घातला आहे आणि वहिनीनेही बाहेर रांगोळी त्याचीच काढली आहे आणि वहिनी सुद्धा त्याच रंगाची साडी नेसून आली आहे आता. सोनम नितीशची बहीण बोलते तसं सगळं घर हसायला लागतं. बाळ सोनम, तुझी गल्लत होतीये. तुझी होणारी वहिनी तर लाल रंगाची साडी नेसून आली आहे, मोरपंखी तर काऊने नेसली आहे. तिच्या शेजारी बसलेले रावसाहेब बोलतात तसं मासाहेबांच्या चेहऱ्यावर मंद हसू येतं आणि त्या इशाऱ्यानेच नितीशला बाहेर चला म्हणून इशारा करतात. तसं तो तिला इशाऱ्यानेच आलोच मी असं म्हणत असं सांगून मासाहेबांच्या मागे येतात. नाही हो काका, वहिनीने मोरपंखीच साडी नेसली आहे असं ती बोलतच असते की तिचा फोन वाजतो. आलेच हमी म्हणत ती तिथून उठून निघून जाते. रावसाहेब विचार करतच असतात की सोनम असं का बोलली. तोच मासाहेब व नितीश आत येतात. नितीशचा चेहरा पडलेला होता. तो फक्त काऊकडे एकदाच केवलतेने पाहतो. ती नजरेनेच विचारते काय झालं म्हणून, पण तो काहीच बोलत नाही, खाली मान घालतो. तर रावसाहेब, मगाशी आपलं बोलणं अर्धवट राहिलं. आता मासाहेब बोलायला लागतात. आत्तापर्यंत तुम्हाला कळलंच असेल की आमचं इथे असं सगळं येण्यामागे काय कारण असावं. तरी मी सांगते, कारण परत गोंधळ उडायला नको असं बोलून ती नितीशकडे पाहते, पण नितीशची नजर खाली असते. तर रावसाहेब, आम्ही तुमची मोठी मुलगी सोनल हिला आपली सून बनवण्यासाठी मागणी घालायला आलो आहोत. सोनलवर आमच्या मुलाचा म्हणजेच नितीशरावांचा जीव जडला आहे. हो ना नितीशराव?
त्या बोलतात तसं सगळे घरातले एकमेकांकडे पाहायला लागतात की असं का मासाहेब बोलत आहेत, कारण कावेरी सून होणार ह्यासाठी ते आले होते ना. नितीशकडे सगळे बघायला लागतात. हो ना नितीशराव? मासाहेब परत बोलतात तसं तो फक्त मासाहेबांकडे पाहतो आणि मानेनंच होकार भरतो. त्याची नजर त्याच वेळी काऊकडे जाते. काऊला तर काय चाललंय हे समजत नाही, घरच्यांनाही समजत नसतं, पण काही बोलताही येत नसतं. इकडे हा मनातल्या मनात काऊची माफी मागत असतो. तर मग ठरलं रावसाहेब, आबासाहेब उद्या संध्याकाळी येत आहे, त्यांनाही या नात्याशी काही प्रॉब्लेम नसेल. आता दोघं नवरा बायकोच राजी असतील तर काय करणार काजी, नाही का रावसाहेब? त्या हसत म्हणतात. तुम्ही खूप मोठ्या कर्जातून उतरवलं आहे मासाहेब मला. माझ्यासारख्या पामराने कितीतरी चपला झिजवल्या असत्या तरी माझ्या तायडीला तुमच्यासारखं जागा शोधून भेटली नसती. ते कृतकृत्य होऊन त्यांना हात जोडत बोलतात. तायडी मात्र एका जागी स्तब्ध उभी असते. काहीच कळत नसतं की काय बोलावं. तीच तऱ्हा काऊची. बरं, आता येतो आम्ही. उद्या आबासाहेब आले की सांगावा पाठवतो, मग लग्नाची पुढची बोलणी करून टाकू. 2 दिवसात यांचा बार उडलून टाकू. काय म्हणताय रावसाहेब? मासाहेब हसून त्यांचा निरोप घेतात. सगळे आनंदाने आलेले मात्र चेहरा पाडून चालले होते, कारण नितीशचा होकार त्या सर्वांनाच गप्प करतो तिथं. अक्काजी ह्याचा सोक्षमोक्ष लावायचाच असं ठरवून रावसाहेब यांचा निरोप घेत दुःखी मनाने घरी परततात. घरी येताच मासाहेब बाजी जिंकतात. त्या पटवून देतात की तायडीच या घरची सून बनण्यात कशी चांगली आहे वगैरे. त्यात नितीशही हो ला हो म्हणत होता. कुणाशी काहीच बोलत नव्हता, ना कुणाला काही सांगत होता. अक्काजी व भैयासाहेब यांनी खूप प्रयत्न केला होता त्याला खोदून विचारायचा, पण आजपर्यंत वर्तमान काळापर्यंत एक मासाहेब व दुसरा नितीश सोडला तरी कुणालाच माहीत नव्हतं की त्याने तायडीशी लग्न का केलं. हो, आबासाहेब आल्यानंतर तर मासाहेबांनी अशी पावले उचलली की खरंच या दोघांचं 2 दिवसात लग्नही झालं. काऊलाच काय, तायडीलाही विचार करायला वेळ मिळाला नाही. 2 रात्री चौघांनी कशा रडत काढल्या असतील हे त्यांचं त्यांनाच माहीत. चौघे म्हणजे काऊ, नितीश, तायडी व रावसाहेब. कथा आवडत असल्यास LIKE करा, कमेंट करा, SHARE करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.